नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सोमवती अमावस्येच्या रात्री हा उपाय नक्की करून बघा. तुम्हाला खूप दिवसापासून एखाद्या गोष्टीचा त्रास होत असेल किंवा एखादी समस्या असेल जी सुटत नाही, अशा दीर्घकाळाच्या त्रासातून सुटका व्हावी यासाठी अमावस्येच्या रात्री एक उपाय नक्की करून पहा. जर एखादी व्यक्ती दीर्घकाळ एखाद्या समस्येला तोंड देत असेल तर अशा व्यक्तीने अमावस्येच्या रात्री दहा ते बारा मिरे छोट्या पुडेमध्ये बांधून दक्षिण दिशेने फेकून द्यावेत. दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते, त्यामुळे त्या दिशेने येणारे संकट संपुष्टात यावे यासाठी हा उपाय केला पाहिजे. त्यामुळे त्या दिशेने येणारे संकट संपुष्टात येते, त्यासाठी हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर मनशांतीसाठी रोज ओंकाराचा जप केल्यास संकटे दूर होतात आणि मनशांती लाभते. तुम्हीही या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.